नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे रहाटगाव परिसर सात बंगल्याजवळ. हे जुनं घर आहे. या घराची किंमत 32 लाख रुपये आहे. 875 स्क्वेअर फूट प्लॉट आहे आणि hall, bedroom, kitchen, toilet, bathroom असं 1 BHK घर आहे. बघू शकता, हा हॉल आहे. हॉललाच लागून किचन आहे. किचन एल शेपमध्ये आहे वटा आणि वरती सज्जा आहे दोन दिलेले. किचनलाच लागून एक बेडरूम आहे. बेडरूमलाच लागून टॉयलेट बाथरूम असं अटॅच आहे आणि हे 1 BHK घर आहे. या घराची किंमत 32 लाख रुपये इतकी ठेवली आहे. या घराचं लोकेशन आहे आपल्या रहाटगाव बसस्टॉपजवळून 700-800 मीटर अंतरावर असलेला सातगाव सातबंगला परिसर. आणि बघू शकता, या घरात वॉशिंग एरिया दिलेला आहे आणि हे टॉयलेट बाथरूम आहे, जे की भारतीय पद्धतीचं आहे. तर घर बुक करण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.